Anant Vichar News आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा काढण्यात आली. ही यात्रा 15 ऑगस्ट रोजी पंढरपूर येथे दाखल झाली. या पत्रकार परिषदेस महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, सरचिटणीस विश्वासराव आरोटे, विभागीय अध्यक्ष राजेंद्र कोरके पाटील आदी पत्रकार बांधव या पत्रकार परिषदेस उपस्थित होते.
उपस्थित सर्वांना नमस्कार, धन्यवाद. विठ्ठलाच्या या पावन भूमीमध्ये, पंढरपूर शहरामध्ये काल दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेचं आगमन झालं. या यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी येता आलं आणि रात्री विठ्ठलाच्या चरणीही नतमस्तक झालं. त्याबद्दल मी आपल्या इथल्या सर्व आयोजकांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र विभागाचे अध्यक्ष राजेंद्र कोरके पाटील, पंढरपूर चे तालुका अध्यक्ष रामदास नागटिळक, कार्याध्यक्ष नागेश आदापुरे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार मित्रांनो, सर्वसामान्यांचा देव आणि सर्वसामान्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारा देव पंढरपूरची ख्याती आहे. विठ्ठल सर्वांना पावतो म्हणून लाखोंच्या संख्येने राज्यातूनच नाही तर देशभरातून लोक वारीसाठी विठ्ठलाकडे येतात आणि साकडं घालतात. राज्यकर्तेही विठ्ठलाकडे येतात आणि साकडं घालतात. तसं मीही आज सामान्य पत्रकारांच्या वतीने राज्यभरातल्या ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये विना मोबदला आणि नाममात्र मोबदला यावर लोकशाहीच्या या पर्वामध्ये निष्ठेने काम करणाऱ्या सामान्य पत्रकारांच्या वतीनं विठ्ठलाला हे साकडं घालतो की विठ्ठलाने सरकारला सुबुद्धी द्यावी आणि सामान्य पत्रकारांनी लोकशाहीमधला आवश्यक असलेला घटक जो आहे या घटकाचे प्रश्न सोडवावे. मित्र, लोकशाहीमध्ये जिल्हा, तालुका, गाव पातळीवरची माध्यम व्यवस्था ही अत्यंत आवश्यक आहे. ज्या ज्या देशांमध्ये माध्यम व्यवस्था स्थानिक पातळीवरची मजबूत आहे त्या त्या देशामध्ये, त्या त्या राष्ट्रामध्ये लोकशाही अधिक बळकट असते. आणि म्हणून सामान्य माणसाचा आवाज व्यवस्थेपर्यंत पोहोचायचा असेल तर ही माध्यम व्यवस्था अधिक सक्षम असणं आवश्यक आहे. आणि यासाठी संवादाच्या माध्यमातून आपण दीक्षाभूमी ते मंत्रालय ही संवाद यात्रा करतो आहोत. 4000 किलोमीटरचा प्रवास आहे. माझ्यासोबत राज्याचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे आहे. या यात्रेचं त्यांनी संयोजन केलं ते प्रवीण सपकाळे आहेत आणि सर्व सहकारी यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी गाव, तालुका पातळीवरच्या पत्रकारांच्या समस्या जाणून घेणं आणि या समस्या सरकारसमोर प्रभावीपणे मांडणं हे या संवाद यात्रेचं प्रामुख्यानं उद्देश आहे. आणि त्यामुळे पत्रकारांना या लोकशाही प्रक्रियेमध्ये प्रतिष्ठा मिळावी, पत्रकारांना या व्यवस्थेमध्ये आपलं जीवन जगताना आर्थिक सक्षमता ही असावी, यासाठी सरकारने या सगळ्या घटकांकडे ज्या पद्धतीने न्याय भूमिकेतून बघण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच पद्धतीने या घटकाकडे सुद्धा न्याय भूमिकेने बघावं अशी मागणी आणि अशी भूमिका या संवाद यात्रेच्या माध्यमातून करतो. आपल्याला माहित आहे, आपल्याकडे मी जे प्रॉस्पेक्ट दिलेला आहे त्यामध्ये बहुतांश सगळ्या मागण्यांचा मी उल्लेख केलेला आहे. पत्रकार हा प्रमुख घटक असताना सुद्धा या घटकातून सुटत नाही, याचं उत्तर सुद्धा या यात्रेच्या माध्यमातून आपण शोधतोय. अनेक ठिकाणी पत्रकारांनी आपल्या वेदना, आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. यामध्ये अनेक मागण्या पुढे आलेल्या आहेत. सरकार जर सगळ्या घटकांना केवळ आणि केवळ मतांच्या गठ्ठ्यांवर जर न्याय देण्याची भूमिका घेत असेल तर प्रत्येक पत्रकार सुद्धा एक एक गठ्ठा आहे आणि पत्रकारांना सुद्धा मताचा अधिकार आहे. घटनेनेच पत्रकारांना मतदानाचा सुद्धा अधिकार नागरिक म्हणून दिलेला आहे. याचाही विचार आता पत्रकार करू लागलेले आहे. आणि म्हणून पत्रकारांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपले प्रश्न सोडवण्यासाठी आता सरकारसमोर आपल्याकडे जी मतं आहेत, आम्ही सुद्धा मतदार आहेत आणि आम्ही किती मतं देऊ शकतो, आमच्याकडे आम्ही जर ठरवलं तर काय करू शकतो, याचं द्योतक, याची प्रचिती सरकारला द्यावी लागणार आहे. तरच सरकार या मागण्यांकडे सहानुभूतीपूर्वक संवेदनशीलतेने बघेल असं एकंदरीत चित्र आहे. आणि म्हणून या प्रवासामध्ये जागोजागी यात्रेचं प्रचंड प्रमाणात पत्रकारांनी स्वागत केलेलं आहे. कोण मांडतंय यापेक्षा आमचे प्रश्न कोणतरी मांडतंय ही भावना पत्रकारांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं पत्रकारची एकजूट आणि पत्रकारांच्या शक्तीचं दर्शन आता राज्य सरकार या व्यवस्थेला आणि समाजाला सुद्धा आपल्याला द्यावं लागणार आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण आहे की समाज छोट्या छोट्या गोष्टीसाठी पत्रकारांकडे अपेक्षेने पाहतो. सगळ्या गोष्टी पत्रकारांनी केल्या पाहिजे, पत्रकारांनी व्यवस्थित झगडलं पाहिजे, पत्रकारांनी प्रश्न सोडवण्यासाठी उपोषण केले पाहिजे, पत्रकारांनी आंदोलन सुद्धा केले पाहिजे, अशी भावना समाजाची असते. समाजाची भावना ती रास्त आहे, त्यासाठी पत्रकार करतात. पण जेव्हा पत्रकार अडचणीत येतो, पत्रकारांचे विषय येतात, त्यामुळे तर फारसं कुणी समोर येत नाही. आणि हे जे शल्य आहे हे सगळ्या पत्रकारांमध्ये जागोजागी दिसून येतं. आणि म्हणून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकारांना समाजाने समर्थन दिलं पाहिजे, कारण सामान्य माणसाचा आवाज लोकशाहीमध्ये जर बुलंद ठेवायचा असेल, व्यवस्थेपर्यंत पोहोचायचा असेल, तर या ठिकाणी ही व्यवस्था अधिक सक्षमपणे आवश्यक आहे. आणि म्हणून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पत्रकार जर या क्षेत्रातून कमी झाले तर मग सामान्य माणसाला आणि व्यवस्थेपर्यंत सामान्य माणसाचा आवाज व्यवस्थेपर्यंत पोहोचणार नाही. ही वस्तुस्थिती लक्षात ठेवून समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना यामध्ये जोडणं आवश्यक आहे, यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवणं आवश्यक आहे. आणि समाज जेव्हा ही भूमिका मी मांडतोय त्यावेळेस मला सांगितलं पाहिजे की वर्तमानपत्रातल्या क्षेत्राबरोबरच वेगवेगळ्या सामाजिक संघटना, वेगवेगळ्या संस्था, लोकप्रतिनिधी यामध्ये याला पाठिंबा देत आहेत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की हे जे संवाद आहे हा या संवादाची शक्तीमध्ये रूपांतर होईल आणि सरकार.